नमस्कार, आता आपण विरार पूर्वेला उपस्थित आहोत. आपण विरार पूर्वेच्या या स्कायवॉकवर उपस्थित आहोत. आपण बघू शकता माझ्या मागे हा स्कायवॉक. गेल्या काही तासांपूर्वी या स्कायवॉकवर एक घटना घडलेली आहे. यामध्ये एका 22 वर्षीय तरुणाने या स्कायवॉकवरून थेट या तलावामध्ये जे आहे ते उडी मारली आहे आणि त्याच्यामध्येच त्याचा मृत्यू झालेला आहे. काही तासांपूर्वी त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याचं शोधकार्य जे होतं त्या ठिकाणी सुरू होतं. या ठिकाणी आज आपण पाहू शकता की या परिसरात या स्कायवॉकची आणि या तलावाच्या आजूबाजूच्या परिसराची जी आहे ती वर्दळ देखील अतिशय कमी झालेली आहे. 2 वाजताच्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली आहे आणि या घटनेमध्ये मृत्यू पावलेल्या मुलाचं नाव आहे सुबोध कुमार बाजीराव. या मुलाचं वय 22 वर्ष इतकं होतं. एका हॉटेलमध्ये तो कामाला होता आणि नोकरी गेली या दुःखानंतर तो आपल्या मित्राला भेटण्यासाठी आला आणि तो गावी निघणार होता, परंतु गावी निघायच्या आधीच त्यांनी काही अंमली पदार्थांचं सेवन केलं आणि मित्रांसोबत गरमी होते म्हणूनच त्यांनी जे आहे ते या तलावात उडी मारायचा प्रयत्न केला. त्याच्या मित्राला जे आहे ते वाचवण्यात आलं, त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याची परिस्थिती आहे जी गंभीर गंभीर आहे आणि या संपूर्ण घटनेमध्ये सुबोधचा जो आहे तो मृतदेह अद्यापही सापडलेला नाहीये. या संपूर्ण घटनेनंतर अनेक तास जे आहे ते रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. या ठिकाणी या स्कायवॉकवरून त्यांनी उडी मारलेली आहे आणि या ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. महानगरपालिका प्रशासन असू दे किंवा पोलीस प्रशासन असू दे, बचाव कार्य हे मोठ्या प्रमाणात करत होते. कुठेतरी आर्थिक तणावातून त्यांनी हा पाऊल उचलल्याचा संशय वर्तवला जात आहे, कारण गेल्या काही दिवसांपूर्वी त्याची नोकरी देखील गेले असं म्हटलंय जातंय आणि तो आता त्याच्या गावी जाण्यासाठी रवाना होत होता. आर्थिक ताणतणाव त्याचबरोबर पारिवारिक ताणतणाव असल्याचं देखील कुठेतरी अंदाज वर्तवला जात आहे. अद्यापही रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते काही तासांपूर्वी सुरू होतं. पाहण्यासारखं असेल संपूर्ण घटनेमध्ये पुढे काय निष्कर्ष निघतो, परंतु आताही वसई विरार.